मी आधी अ, कळसुबाई, आपल्या महाराष्ट्राचं एव्हरेस्ट, परत हरिश्चंद्रगड, भैरवगड, चकदेव, विचित्रगड, अ, वारुळगड, अ, महिमानगड आणि अ, एव्हरेस्ट ज्यांनी सर केले त्यांच्याशी अ, मी फक्त प्रियांका दिदीशीच बोलले होते. अ, मी अ, क्लासिकल म्युझिक करते. माझ्या तीन एक अ, परीक्षा झालेल्या आहेत.
वा.
आणि मी अ, भगवद्गीताचे पण स्टेट लेवल मी अ, कॉम्पिटिशनला जाते.
हं.
आणि वरती जाताना मला अ, त्रास बिलकुल झाला नाही, कारण अ, जे सह्याद्रीतले गड किल्ले करतात अ, त्यांना कधीच लंग्सचा त्रास होत नाही.
वा वा.
पण जेव्हा मी तिथं एव्हरेस्ट बेस कॅम्पला होते, जेव्हा माझा सेकंड डे होता ट्रेकचा, त्यावेळेस मी माझ्या बाबांना फोन लावलेला आणि जेव्हा मी पहिल्यांदा त्यांचा आवाज ऐकला त्यावेळेस मला खूप रडू आलं. मला त्यांची खूप आठवण येत होती आणि ते बोलले की मी येऊ का, पण नाही, मला एव्हरेस्ट बेस कॅम्प करायचाच होता. त्यांच्या आवाजाने मी मला पॉझिटिव्हिटी आली. ते बोलले की धैर्य तू करू शकतेस. माझी पूर्ण बॉडी खूप दुखत होती आणि म्हणजे चालणं मला शक्यच नव्हतं. आणि मग माझे ट्रेक गाईड आले, ते बोलले की अ, नाही, तिला परत पाठवा. पण माझ्या डोक्यात होतं, माझं ध्येय होतं की मला करायचंच आहे किलिमंजारो. मला माझ्या बाबांचे शब्द आठवत होते की धैर्य तू करू शकतेस.
नमस्कार. आज Araspaniच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर आज Araspaniमध्ये मला बघून तुम्ही सगळेच अचंबित झालेले असाल, कारण दरवेळी विनोद कुलकर्णी ह्या इथं असतात, पण हा विशेष भाग आहे असं मला वाटतं. त्यामुळे या भागापुरता निमंत्रित मुलाखतकार म्हणून मी इथं हजर आहे. खरं तर आपल्या सगळ्यांना हिमालयाची ओढ असते आणि असं म्हटलं जातं की जी माणसे हिमालयात एकदा जाऊन येतात त्यांना हिमालय वारंवार बोलवत असतो. आणि ह्या हिमालयाची ओढ लागलेली माणसं नशा झाल्यासारखी मग हिमालयाकडे ओढावली जातात. मोठी मोठी शिखरं आपण बघत असतो हिमालयामधली, ती पादाक्रांत करण्याची जिद्द, आत्मविश्वास ज्यांच्याजवळ असतो ती त्या शिखरावर जातात. आणि असं एक विधान आहे की जेव्हा मग माणूस त्या शिखरावर जातो तेव्हा ते मोठं वाटणारं शिखर त्यांच्या पायाखाली असतं. तर ही जिद्द, आत्मविश्वास आणि प्रयत्नांची पराकाष्ठा ही तिन्ही जिच्याजवळ आहेत ती शिखरकन्या आज आपल्या इथं आहे. साताऱ्याचं हे भूषण आहेच, पण आता sataraच नाही तर जिल्हा, महाराष्ट्र, देश आणि हळूहळू आंतरराष्ट्रीय पातळीवरचं सुद्धा एक व्यक्तिमत्व म्हणून हिच्याकडं पाहिलं जाईल याचा मला विश्वास आहे. मी आत्तापर्यंत मुलाखती घेतल्या, त्यांची वय ऐंशी वर्षापर्यंत जास्तीत जास्त होती, पण सर्वात कमी वय असणारी मुलाखत करते मुलाखत जिची मी घेणार आहे तिचं आहे, तिचं वय अवघं तेरा वर्ष आहे.
पण वय हे कुठल्याही ध्येयाप्रत पोचायला अडचण येते असं कधी वाटू नये, असं हे व्यक्तिमत्व आहे असं मला वाटतं. कारण दोन मोठी जगातली शिखरं तेराव्या वर्षी पादाक्रांत करणं ही साधी सोपी गोष्ट नाही. त्याच्यासाठी खूप प्रयत्न लागतात, परा त्याच्याचबरोबर आत्मविश्वासही लागतो, सहकार्य लागतं, मार्गदर्शन लागतं. हे सगळं झाल्यावरच हे सगळं प्राप्त होतं. आणि आजची अशी जिची आपण मुलाखत घेणार आहोत किंवा जिच्याशी गप्पा गोष्टी मारणार आहोत, तिला जाणून घेणार आहोत असं आपण म्हणूया, अशी इथं असणारी व्यक्ती आहे धैर्या ज्योती विनोद कुलकर्णी. खूप छान वाटलं ऐकताना की आई आणि वडिलांचं नाव बरोबर घेऊन ही पुढे जाते आहे आणि हे फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. कारण आई वडिलांच्या प्रेरणेशिवाय, त्यांच्या सहकार्याशिवाय आणि मोठाही पुढे जाऊन आशीर्वादाशिवाय असं काही प्राप्त होणार नसतं. धैर्या, आज तिचं तुझं इथं खूप खूप स्वागत आहे. खरं तरी वयाच्या इतक्या लहान वयात तू जे आत्ता अचीव केलेलं आहेस किंवा मिळवलेलं आहेस हे कदाचित केवढं मोठं आहे हे जाणण्या इतपतची क्षमता सुद्धा आता तुला नसेल की ते किती महत्त्वाचं आहे आणि मोठं आहे. आज तुझ्याशी गप्पा मारताना मला पहिल्यांदा वाटतं की तुला पहिल्यांदा अशी माहिती होती का गिर्यारोहण म्हणजे काय असतं, किंवा तुझं तू कुणाला बघितलं होतंस का की ते trekking करतात?
आधी तर नव्हतं बघितलं मी, पण मी लहानपणापासूनच trekking ची आवड होती मला आणि आई-बाबांनीच मला पहिल्यांदा trekking साठी पाठवलेलं.
वा, हां.
मग तिथूनच मला गिर्यारोहणाची माहिती सगळी कळाली.
तुझे कोण मित्रमैत्रिणी बरोबर असायची पूर्वी trekking करताना?
अ, मित्र-मैत्रिणी तर नव्हते trekking मध्ये, ट्रेकिंगमधूनच मित्र-मैत्रिणी झाले माझे.
पण आवड निर्माण म्हणजे पहिल्यांदा कुठला छोटा ट्रेक केला होतास, तुला आठवतो पहिल्यांदा केलेला ट्रेक एखादा?
अ, मी अ, पहिला माझा ट्रेक मी अ, कोयना जंगल ट्रेक केला होता.
छान.
आई-बाबांनी मला पाठवलं होतं माझे गुरु कैलास बागल सरांसोबत आणि जेव्हा मी तो ट्रेक केलेला, त्या ट्रेकमध्ये मला म्हणजे निसर्गात राहायला मला खूप आनंद झाला.
बर बर.
मला वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज ऐकले मी. परत मला वेगवेगळ्या अ, अ, पशुपक्ष्यांची माहिती कळाली, झाडांची माहिती कळाली, फुलांची माहिती कळाली आणि जेव्हा मी तो माझा ट्रेक पूर्ण करून आली, त्यावेळेस मला म्हणजे तिथंच राहावंसं वाटत होतं. मग मी माझ्या आईच्या मागे लागले की मला अजून काय अजून ट्रेक्स करायचे आहेत.
वा वा.
मग मी बागल सरांना बोलले की अजून तुम्ही ट्रेक्स अरेंज करा आणि मग तशी मला अ, गिर्यारोहणाची आवड निर्माण झाली.
पण मोठे ट्रेक करण्याच्या अगोदर आणखीन कुठले कुठले ट्रेक केले होतेस आणि मग तू एव्हरेस्ट बेस कॅम्पचा मोठ्या ट्रेकला गेलीस, त्याच्या अगोदर कोणते कोणते ट्रेक्स केलेले होतेस?
मी आधी अ, कळसुबाई, आपल्या महाराष्ट्राचं एव्हरेस्ट, परत हरिश्चंद्रगड, भैरवगड, चकदेव, विचित्रगड, अ, वारुळगड, अ, महिमानगड, परत असे बरेच सह्याद्रीतले छोटे मोठे गड किल्ले मी केले अ, एव्हरेस्ट बेस कॅम्पच्या अगोदर.
आणि त्याच्यासाठी तुला कुणाचं मार्गदर्शन असायचं किंवा तुझ्यासोबत कोण trekking केलेले अनुभवी कोण असायचे?
अ, कैलास बागल सरांसोबतच मी हे सगळे ट्रेक केलेले होते.
अच्छा, म्हणजे पहिल्यापासून तुला निसर्गाची आवड होती आणि अजूनही निसर्गात रमायला आवडतं.
हो. हो, हो.
पण हा सगळा वेगळा भाग होता, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या जवळपासचा होता, गड किल्ले होते. पण जेव्हा हिमालय बेस कॅम्पकडे जायचं ठरलं, ते एकदम हिमालय बेस कॅम्पचं कसं काय ठरलं की आता तो हिमालय बेस कॅम्पचा आपण ट्रेक करावा?
अ, बाबांनी इन्स्टावरती बघितलेलं की Priyanka Mohite Everest base camp arrange करतायत. मग त्यांनी मला सुचवलं की म्हणजे त्यांनी मला इन्फॉर्मेशन सांगितली की एव्हरेस्ट बेस कॅम्प आहे असा असा. मग मी सुद्धा इन्फॉर्मेशन काढली की कसा आहे तो, कसा करायचा, त्यासाठी काय काय लागणार. आणि एव्हरेस्ट बेस कॅम्प म्हणजे सगळ्यांचं ड्रीमच असेल एव्हरेस्ट ऐकल्यावरती. मग त्यामुळे मी त्याची तयारी सुरू केली.
आपल्याकडचे आशिष माने, मला वाटतं की त्यांनी पण अशी बरीच शिखरं सर केली होती, त्यांना छत्रपती पुरस्कार वगैरे मिळाला होता.
हो, हो.
तर असं कुणाशी तू बोललो बोलली होतीस का ज्यांनी एव्हरेस्ट बेस कॅम्पला जाऊन आलेले आहेत?
अ, प्रियंका तिथेच होती, पण एव्हरेस्ट बेस कॅम्पच्या वेळेस अ, तिचे अ, पती अ, गगन हलू सर होते, जे माझे ट्रॅकचे लीडर होते.
हां, बरं.
ते त्यांनीसुद्धा अ, बरेच असेच एव्हरेस्ट बे हिमालयामधले ट्रेक्स केलेले होते. मग त्यांनी मला एव्हरेस्ट बेस कॅम्पचं गाईड केलेलं. आणि अ, एव्हरेस्ट ज्यांनी सर केलं त्यांच्याशी अ, मी फक्त प्रियंका दिदीशीच बोलले होते.
आणि त्या संबंधित तू काय पुस्तकं वाचलेली होतीस का?
अ,
एव्हरेस्ट बेस कॅम्पवर जाणाऱ्यांनी बरेच लिहिलेली आहेत पुस्तकं, असे लोकांनी लिहिली आहेत, तर कुठली पुस्तकं वाचलेली होतीस तशी काही?
अ, पुस्तक तर नव्हतं वाचलं, बाबाच वाचायचे आणि मग मला हां, गिर्यारोहणात.
तुला सांगायचे बाबा. मी बघितले की बऱ्याचशा साहित्यिक कार्यक्रमाला सुद्धा तू येतेस इथं आणि आवडीनं ते सगळे साहित्यिक कार्यक्रम ऐकतेस, आलेल्या लेखकांशी गप्पा मारतेस.
हो.
तर अवांतर ह्या गिर्यारोहणाशिवाय तुला आणखीन कशाची आवड आहे?
मला अ, वाचनाची आवड आहे, परत अ, गायनाची आवड आहे आणि माझं आवडतं पुस्तक ऋषी सुनक, म्हणजे अ, भारत वंशाच्या त्यांनी म्हणजे ज्या देशाने आपल्यावरती एकशे पन्नास वर्ष राज्य केलं त्याच देशाचा प्रेसिडेंट एक भारतीय आहे, याबद्दल मला खूप अभिमान वाटतो. त्यामुळे माझं ते पुस्तक खूप आवडीचं आहे.
सुधा मूर्तींचे जावई आहेत ते.
हो, हो, सुद्धा.
हो, ते आपल्याला सगळ्यांनाच अभिमानाचं असणार आहे. पण गायनासाठी काय आणखीन वेगळं केलंस का? गाय ऐकतेस गाणी का स्वतः गाण्याचा काही प्रयत्न करतेस?
अ, मी अ, क्लासिकल म्युझिक करते. माझ्या तीन एक अ, परीक्षा झालेल्या आहेत.
वा
आणि मी अ, भगवद्गीताचे पण स्टेट लेवल मी अ, कॉम्पिटिशनला जाते. अ, भगवद्गीता माझे अध्यायसुद्धा पाठ आहेत आणि मी चेससुद्धा खेळते, अ, रायफल शूटिंगसुद्धा करते मी.
वा, म्हणजे इतके सगळे तुझ्या अवांतर गेम्स किंवा ॲक्टिव्हिटीजवर प्रेम आहे तुला. यातूनही गिर्यारोहणाला जाताना मन कधीतरी विषण्ण झालं किंवा आपल्याला म्हणतो ना काही क्षणापुरतं नैराश्य आलं, अशा वेळी तुला कुठला छंद ह्यातला जास्त महत्त्वाचा किंवा वाटलं की अरे वा गाणं जरा म्हणावं की आपल्या मनाचा ताण हलका होतो का, काय वाचावं असं अख्ख्या म्हणजे अगदी चढतानाच असं नाही, पण त्या प्रवासामध्ये असं काही वाटायचं का की पुस्तक वाचावं, गाणी म्हणावीत?
हां, म्हणजे आम्ही trekking ला जातो त्यावेळेस अ, बस वगैरे करून आम्ही जातो trekking ला, त्यावेळेस आम्ही गाण्याच्या भेंड्या वगैरे खेळत असतो आम्ही.
म्हणजे तो माहोल पण छान असतो, एकंदरीत असतो तो.
हां. हो.
आपण नेहमी इतरांच्या घरात बघतो की आई वडील नेहमी सूचना देत असतात. घरात सूचना कोण जास्त देतं, बाबा का आई?
अ, आई देते. <chuckles> म्हणजे आई मला सकाळी उठवण्यापासून ते रात्री झोपण्यापर्यंत सगळं तिने माझं फॉलो केलेलं trekking च्या वेळेस. म्हणजे अ, तू अ, डाएट फॉलो कर, धैर्या खा हे, झोप एवढ्या लवकर, फोन नको बघू धैर्या, जास्त फोन नको, अभ्यास कर तू जास्त. सगळं तिने मला शिस्त लावलेली आहे.
पण कधी तू एवढ्या लांब जातोस म्हणून तुला निरोप देताना आईच्या डोळ्यात पाणी आलेलं?
हो, खूप वेळा. <chuckles> ती ती म्हणजे खूप वेळा ती रडली मला फोनवरती बोलताना, मी सुद्धा रडले.
आल्यावर मग हग केलेलं ना?
हो, हो. <chuckles> ची माहिती.
मग त्याची तयारी म्हणजे अशी काय काय केली होती जेव्हा एव्हरेस्ट बेस कॅम्पला जायचं होतं? एकतर मानसिक तयारी तर लागतेच, तशी तुला कधी भीती वाटली होती का की अरे आपण इतके दिवस आता आपल्या घरापासून लांब राहणार आहे, आई वडिलांच्यापासून लांब राहणार आहे आणि थोडं वेगळ्या वातावरणात, तिथलं थंडीचं हे असतं, तापमान कमी असतं, असं तुला कधी भीती वाटलेली होती का?
अ, आधी स्टार्टिंग ट्रेकच्या वेळेस जेव्हा मी तयारी वगैरे करत होती, त्यावेळेस मी खूप आनंदात होते की मी जाणार आहे, एकदम खुश होते. पण जेव्हा मी तिथं एव्हरेस्ट बेस कॅम्पला होते, जेव्हा माझा सेकंड डे होता ट्रेकचा, त्यावेळेस मी माझ्या बाबांना फोन लावलेला आणि जेव्हा मी पहिल्यांदा त्यांचा आवाज ऐकला त्यावेळेस मला खूप रडू आलं. मला त्यांची खूप आठवण येत होती आणि ते बोलले की मी येऊ का? पण नाही, मला एव्हरेस्ट बेस कॅम्प करायचाच होता. त्यांच्या आवाजाने मी मला पॉझिटिव्हिटी आली. ते बोलले की धैर्य तू करू शकतेस आणि मी त्या पॉझिटिव्हिटीने तो सर केला.
म्हणजे एव्हरेस्ट बेस कॅम्पला जायला आईची आणि वडिलांची दोघांची अनुमती होती का? पहिल्यांदा आईला जरा भीती वाटलं की तू एवढ्या लांब निघालीस, असं काही झालं होतं?
आईला थोडीशी भीती वाटलेली, कारण पहिल्यांदाच मी अ, भारताच्या बाहेर चाललेली होती एकटी, त्यामुळे थोडी भीती वाटली. पण मग बाबांनी समजवलं तिला की ट्रेक आहे, मग ती मानली.
छान. पण एव्हरेस्ट बेस कॅम्पला सुद्धा तुझ्याबरोबर कोण तुझ्या वयाचे कोण होते का?
अ, माझ्या वयाचे तर नव्हते सगळे, अ, मोठी होती.
सगळे मोठी माणसं होती तुझ्यापेक्षा वयानं. मग त्यांनी तुला नेहमी सांभाळून घेतलं, आधार दिलं, असे काही प्रसंग आहेत काही की तुला खूप भीती वाटली तिथं की कोणतरी बरोबर असावं तेव्हा तुझ्यासोबत असणाऱ्यांनी आधार दिला किंवा समजावून सांगितलं?
अ, सगळे तिथले छानच होते, म्हणजे खूप सारे फ्रेंडली होते. आम्ही खेळायचो वगैरे, बोलायचो. घाबरण्यासारखी भीती नाही वाटली कारण गगन सर होते त्यामुळे.
घरापासून किती दिवस लांब होतीस तेव्हा
अ, त्यावेळेस मी अ, पंधरा दिवस लांब होते घरापासून.
आणि कितवीमध्ये होतीस तेव्हा?
त्यावेळेस अ, मी अ, सहाव अ, सहावीची नुकतीच सहामाही दिली होती.
अरे वा वा, बरं. आणि तो एव्हरेस्ट बेस कॅम्पला तू जाऊन आलीस, त्याच्यानंतर तुझा अनुभव इथं कसा आला आलेला होता? लोक आल्यावर लोकांनी स्वागत वगैरे केलं असेल ना वर्गात वगैरे, मुलींनी, मैत्रिणींनी?
त्यावेळेस म्हणजे अ, स्कूलमध्ये कधी trekking बद्दल माझे फ्रेंड्स वगैरे विचारत नव्हते. पण जेव्हा मी एव्हरेस्ट बेस कॅम्प केला त्यावेळेस ते विचारायला लागले की कुठे जातेस तू trekking ला वगैरे. मग ते पण trekking ला यायला लागले. त्यामुळे माझ्या फ्रेंड्सनी पण, माझ्या स्कूलमधल्यांनी पण trekking वरती ट्रेकी trekking करायला सुरुवात केली.
म्हणजे तुझ्यापासून प्रेरणा घेऊन बाकीचे सुद्धा हळूहळू बाहेर पडायला लागले.
हो.
तुझं स्कूल कोणतं?
अ, गुरुकुल स्कूल.
गुरुकुल स्कूल. गुरुकुल स्कूलमध्ये अशा वेगळ्या अदर ॲक्टिव्हिटीजसाठी खूप प्रोत्साहन दिलं जातं असं मी ऐकलं.
हो.
चोरगे सर आहेत तिथं मला वाटतं, तेही खूप प्रोत्साहन देणारे आहेत.
हो.
मग हे सगळं बेस कॅम्पला जाऊन आल्यानंतर तुला एक कॉन्फिडन्स निर्माण झाला असेल आणि मग त्याच्यानंतर तू किलीमांजरोला पण गेलेली शिखर, तो अनुभव कसा की तिथं जायचं कसं काय ठरलं?
हो. हो. एव्हरेस्ट बेस कॅम्पचा अनुभव होताच ना. मग अ, आईनी अजून इन्फॉर्मेशन काढले की अजून कोणते अ, हिमालयातले ट्रेक्स वगैरे आहेत का. मग किलीमंजारोचं कळालं की तो अ, आफ्रिका खंडातील सर्वोच्च शिखर आहे. मग अ, त्याची उंची अ, पाच हजार आठशे मीटर आहे.
किती उंची किती आहे त्याची साधारण? बरं.
हां. आणि मग मी तशी तयारी सुरू केली त्यासाठी.
मग ती तयारी म्हणजे काय करायला? आता एव्हरेस्ट बेस कॅम्प झालं, पण हे वेगळ्या परदेश परदेशातलं दुसरं शिखर होतं, त्याला अशी वेगळी काय तयारी करायला की काय नेताना साधनं काही वेगळी वेगळी न्यावी लागतात का?
अ, नाही, अ, किलीमंजारोला आणि एव्हरेस्ट बेस कॅम्प सेमच, फक्त किलीमंजारोला स्नो नव्हती, पण तिथं ऑक्सिजन लेवल खूप कमी जास्त. आधी स्टार्टिंगला व्हेजिटेशन पूर्ण जंगल वगैरे असणार, पण नंतर जसं डेझर्ट वगैरे येणार, जसं आपण वरती जाणार तसं तसं ऑक्सिजन लेवल कमी होतो. त्यामुळे प्राणायाम करायला पाहिजे आणि लंग्सवरती खूप त्याचा.
ते इथं तू त्याच्यासाठी काही अगोदर प्राणायाम वगैरे सातत्यानं करत राहिलेली होतीस का काही दिवस अगोदर?
हो, हो. रोज सकाळी मी trekking साठी उठायचे ना, तर त्यावेळेस मी रोज अ, सकाळी दहा मिनिटं प्राणायाम करायचे.
प्राणायाम फक्त, बाकी काही आणखीन इथं चढायला जाणं की अजिंक्यताऱ्याला जाणं वगैरे असा रोजचा काही सराव तू करत होतेस?
प्राण हो, हो. कैलास बागल सरांसोबत मी प्रॅक्टिस करायचे. कधी आम्ही अजिंक्यतारा करायचो. मी अजिंक्यतारा चारी बाजूने चढला. परत जरंडेश्वर, अ, सांबरवाडीचा सुळका, असे बरेच आम्ही आमचे रोज वेगळे-वेगळे रूट असायचे. आणि परत आम्ही संध्याकाळी आल्यावरती मी माझ्या अ, बिल्डिंगच्या पायऱ्या करायचे. अ, रो रोज मी दहाव्या त्यावरती खाली करायचे. आणि मग मी परत अ, माझं जि जिम लावलेली मी ते तिथं मग प्रॅक्टिस करायचे मी.
आता त्या तू म्हटलीस की ऑक्सिजनच्या लेवल कमी राहतात तिथं, तर साधारण वर जाताना तुला कधी त्रास वाटला किंवा आप- तुम्ही ऑक्सिजन लेवल वगैरे चेक करत होता का जाताना?
हां, हां. आम्ही रोज चेक करायचो ऑक्सिजन लेवल आणि वरती जाताना मला अ, त्रास बिलकुल झाला नाही, कारण अ, जे सह्याद्रीतले गड किल्ले करतात अ, त्यांना कधीच लंग्सचा त्रास होत नाही.
हं. वा वा.
पण अ, माझ्यासोबत जे होते गगन सर, त्यांना थोडासा लंग्सचा त्रास झाला, त्यांना थोडं ब्रीदिंगमध्ये प्रॉब्लेम आला होता.
पण मग अशा वेळी तिथं काही व्यवस्था असतात बरोबर?
अ, तिथं काही व्यवस्था नव्हती. थोडं आम्ही चालायचो, ब्रेक घ्यायचो, मग पाणी प्यायचो, मग बसून वगैरेच.
ऑक्सिजन सिलेंडर वगैरे छोटे कॅरी करता येतात?
हो, हो, छोटे.
ते असतात ना बरोबर नेताना?
हो.
असे किती जण होता किलिमांजारो तुम्ही गेला तेव्हा बरोबर?
अ, किलीमंजा अ, आम्ही तिघंच होतो.
किती जणांचा ग्रुप होता म्हणजे असं?
प्रियंका दीदी, अ, गगन सर आणि मी, तिघीच फक्त तिघंच होतो फक्त.
तिघंच फक्त गेला होता.
हो.
आणि अशी काय व्यवस्था असते का की आपल्याला काही इमर्जन्सी लागली तर कुणाची मदत घेता यावं, अशी काय व्यवस्था असतात का असं शिखर सर करायला जाताना?
अ, शिखर सर करायला आपल्यासोबत म्हणजे तिथले आफ्रिकन्स गाईड असतात, तेच मग आपल्याला मदत करतात.
पण अशी वॉकी टॉकी किंवा काही असं स संपर्क माध्यम असतं काही?
हां, वॉकी टॉकी असते.
ती असते म्हणजे काही इमर्जन्सी लागली तर आपण बोलवू शकतो अशा ह्याच्यात.
हां. हो.
किलिमांजारोच्या वेळी किती दिवस घरापासून लांब होतीस तू?
अ, मी अ, ट्रेक पूर्ण सहा दिवसांचा होता आमचा.
हो.
हां, चार दिवस चढायला आणि दोन दिवस उतरायला.
तुला काय वाटतं की च एखाद चढत जाताना असं कधी वाटलं का की थकलोय आपण बाबा, इथून पुढं आपल्याला जमेल का? अशी कधी एखादी वेळ येते का मानसिकरित्या आपल्याला दमल्यासारखं वाटतं की किंवा कॉन्फिडन्स लेवल आपली कमी होते काही वेळा, असं कधी तुला जाणवलं?
अ, ट्रॅक किलीमंजारो आम्ही रात्री आमचा ट्रेक सुरू केलेला आणि अचानकच मला बॅक क्रॅम्प्स यायला लागले, पोटात दुखायला लागलं आणि माझी पूर्ण बॉडी खूप दुखत होती आणि म्हणजे चालणं मला शक्यच नव्हतं. आणि मग माझे ट्रेक गाईड आले, ते बोलले की अ, नाही, तिला परत पाठवा. पण माझ्या डोक्यात होतं, माझं ध्येय होतं की मला करायचंच आहे किलीमंजारो. मला माझ्या बाबांचे शब्द आठवत होते की धैर्य, तू करू शकतेस. आणि मग मी किलीमंजारो त्या पॉझिटिव्हिटीने सर केलं.
वर गेल्यावर एकदा कसं वाटलं होतं? काय वाटलं एकदम वर गेल्यावर? कुणाची आठवण आली किंवा असं ओरडून सांगावंसं वाटलं, अरे च्या मी सर केलं, किंवा अशी काय मनाची अवस्था काय झाली होती तेव्हा तुझ्या?
जेव्हा मी टॉपवर होते किलीमंजारोच्या त्यावेळेस मला खूप आनंद झालेला, खूप खुश होते की मी फायनली समिट केलं, माझ्या आई-बाबांचं ड्रीम पूर्ण केलं आणि मला त्यावेळेस माझ्या बाबांची खूप आठवण येत होती.
बाबांची बाबांची म्हणतेस, आईची पण येत होती की नाही?
<chuckles> आईची पण येत होती.
हो ना.
तर हे सगळं सर करताना आपण लक्षात घेतो की एवढ्या कमी वयाच्या मुलीचा कॉन्फिडन्स लेवल इतकी राहणं हेच खरं तर खूप अवघड असतं. आणि मला वाटतं की या सगळ्यासाठी सुद्धा तिच्या पालकांना खरं तर खूप कौतुक करायला पाहिजे. एकतर तेरा वर्षाची मुलगी वर पाठवणं ही काय साधी सोपी गोष्ट नसते आणि तिचा कॉन्फिडन्स इतका बिल्डअप करून पाठवणं की वर गेल्यावर सुद्धा तिला असं जाणवलं नाही किंवा मध्ये थकल्यासारखी जाणीव होऊन सुद्धा ती कधी वाटलं नाही की आता आपण परत जावं. धैर्य, तुझं खरंच कौतुक याबद्दल वाटतं की इतक्या वयात तू तू किलीमांजरोसारखं शिखर केलंस. इथं आल्यावर तर तुझं तेव्हाही भरपूर कौतुक झालेलं होतं. मला वाटतं की नंतर किती दिवसात तू ह्याला एल्ब्रुसच्या शिखरासाठी निघालीस परत हे करायला?
अ, किलीमंजारो मी ऑक्टोबरमध्ये सर केलेलं आणि मी आत्ताच ऑगस्टमध्ये माउंट एल्ब्रुस सर केला.
मग इकडं जायचं बरोबर कोण होतं का ती सगळी तुमची टीम इथंही बरोबर होती?
अ, नाही, आमच्यासोबत अहमदाबादचे होते आणि प्रियंका दिदी होती. चेन्नईचा पण एक ग्रुप होता.
हे सगळं आपण जे गिर्यारोहण वगैरे करतो आता तुला कितपत माहिती, पण ह्याच्यासाठी काही आर्थिक तजवीजीसुद्धा करायला लागतात का? कारण ज्यांना तुझ्याकडून प्रेरणा घेऊन अशा करायची इच्छा असेल तर त्यांच्यासाठी काही असे आर्थिक काही संस्था मदत करतात वगैरे असं काही तुला माहिती आहे?
अ, मला माहिती नाही आहे.
त्यात नाही आहे, ठीक आहे. पण काय तुझ्याकडून प्रेरणा घेऊन तुला काय वाटतं की आता शाळेत गेल्यावर तुझ्या मैत्रिणी म्हणतात का की आम्हाला सुद्धा तुझ्याबरोबर यायचं आहे, एखादं ट्रेक करायचं आहे, असं झालं का?
हो, आधी त्या बोलायच्या नाही, पण आत्ता जेव्हा मी trekking केली आहे, मी एल्ब्रुस वगैरे सर केला आहे, त्यावेळेस बोलतात की तू कुठे कुठे trekking ला जाते, दुसरा कोणता ट्रेक असेल तर सांग आम्हाला. मग ते अजून प्रोत्साहन करतायत की त्यांच्या हेल्थवरती ते फोकस करतायत आणि trekking वरती फोकस करतायत जास्त ते.
आता तू एवढं सर करून आलीस, आता इथं आल्यानंतर तुझं भरपूर कौतुक झालं, म्हणजे आपल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून तू आलीस. शाळेत गेल्यावर किंवा इतर वेळी वावरताना आता तुला कसं वाटतं? पूर्वीची धैर्य आणि आत्ताची धैर्यामध्ये काय फरक वाटतो का? किंवा तुझी मानसिकता काही वेगळी झाली का आता, की मी कुठे वेगळी आहे का आपली पूर्वीसारखी आहे असं वाटतं तुला? कसं वाटतं तुला?
आत्ता म्हणजे मला सेलिब्रिटी सा सारखं वाटतं, पण हे कसं आत्ता थोड्या दिवसांपुरतंच आहे, त्यामुळे अजून आपल्याला अचीव्ह करायचं आहे, अजून माउंटन्स क्लाइंब करायचे आहेत आणि अजून काही मोठं अचीव्ह करायचं आहे.
बरं, आता तू कितवीला आहे सध्या?
आठवीला.
आठवीला आहे. शाळेचा पण अभ्यास असतोय काहीतरी.
हो.
आता तू एवढं इथं असताना सुद्धा इकडं जा तिकडं जा, प्रॅक्टिस करणं हे सगळं होतं. बऱ्याच काळ असं शाळेपासून पण लांब राहायला लागतं. अभ्यासाचं कसं काय करतेस?
अभ्यासाचं म्हणजे तिन्ही ट्रॅकच्या वेळेस माझी सहामाहीची वार्षिक परीक्षा होती, एव्हरेस्ट बेस कॅम्पच्या वेळेस माझी वार्षिक परीक्षा होती, कि किलीमंजारोच्या वेळेस माझी युनिट टेस्ट होती, त्यावेळेस मला तीन पेपर अगोदर द्यायला लागलेले. मग मी माझ्या मिसना डाऊट विचारायचे की हे कसं सोडवायचं. मग मा माझे मिस पण खूप टीचर खूप चांगलेपणे शिकवायचे आणि मी क घरीसुद्धा अभ्यास करायचे, आईला विचारायचे, आई मला समजून सांगायची.
मग शाळेतल्या लोकांनी खूप सहकार्य केलं, शिक्षकांनी म्हणा किंवा मुख्याध्यापकांनी, त्यामुळं तुझ्या काही शाळेच्या शिक्षणामध्ये त्यांना काही फरक पडला नाही काही, ते व्यवस्थित तुझं बरोबर होतच राहिलं.
हो, हो. नाही, नाही. हो.
आता जेव्हा वाटतो की आपल्याला करिअर करायचं आहे किंवा आयुष्यात आता काय पुढं तुझ्या गोल आहे की आपल्याला हे करायचं आहे असं तू ठरवलेलं आहेस
आत्ता मी ठरवलेलं नाही आहे ते, पण अजून मोठं काही अचीव करायचं आहे एवढं आहे.
की अजून याच क्षेत्रामध्ये पुढं पुढं जात राहायचं असं वाटतं तुला?
हां.
आत्तापर्यंतचे तुझे जे सगळे अनुभव आहेत ह्या सगळ्या अनुभवावरनं तू इतर ह्यांना काय सांगशील की ज्यांना ज्यांना इच्छा निर्माण झाली, तुझ्या मैत्रिणी असतील किंवा इतकं तुझ्यापेक्षा वयानं जास्त असणारे पण तरी त्यांनाही असं काहीतरी गिर्यारोहण करायचं वाटणार, ह्या लोकांना तुझ्या अनुभवावरनं तू काय सांगशील?
अ, trekking मध्ये म्हणजे आपला फिजिकल फिटनेस, आपला डाएट सगळं मेंटेन होतं. आपण आपल्या हेल्थवरती जास्त फोकस केला पाहिजे आणि आत्ता आत्ताची जी पिढी आहे ते खूप जास्त जंक फूड खातात, ते आपल्याला बंद केलं पाहिजे आणि आपण आपला जो खेळ आहे तो आपण आवडीने निवडला पाहिजे, ज्याच्यात आपण आपलं फ्युचर बघू शकतो.
बर,
आपण तसा खेळ बघितला पाहिजे. उगाच खेळायचा म्हणून तो खेळ असा नसतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण आपल्या आई-बाबांचं ऐकलं पाहिजे. या जगात आपलं सगळ्यात जास्त चांगलं आपल्या आई-बाबाच सांगू शकतात. आपण कधी-कधी आपण आपल्या आई-बाबांना दुय्यम स्थान देतो की म्हणजे यांना काही कळत नाही वगैरे, पण आपण त्यां त्यांच्यावरती प्रेम केलं पाहिजे आणि त्यांचं सगळं ऐकलं पाहिजे.
बघितलं मित्रांनो, तेरा वर्षाच्या मुलीची मानसिकता सुद्धा इतकी चांगली असू शकते आणि मानसिकता इतकी प्रबळ आणि आत्मविश्वास असल्याशिवाय कुठलंही मोठं ध्येय माणूस प्राप्त करू शकत नाही. आणि मगाशीच मी म्हटलं त्याप्रमाणे कुठलंही चांगलं मोठं ध्येय प्राप्त करण्या असल्यासाठी वय, उंची किंवा काही असं काही आ आड येऊ शकत नाही. कारण आपण अनेक ठिकाणी बघितलं की गिर्यारोहणाला पाय नसलेला माणूससुद्धा शिखर सर करू शकतो, अशी आपण पुस्तकं अनेक वाचलेली आहेत. पण धैर्याचं विशेष कौतुक याच्यासाठी करावं वाटतं की तिनं वयाच्या ज्या टप्प्यावर हे सगळं सुरुवात केलेलं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. आणि तिच्यापुढं खूप मोठा अवकाश आहे, आकाश आहे अजूनही, की तो आकाशाला गवसणी घालण्याचं सुद्धा धैर्य तिच्यामुळे, तिच्या नावातच धैर्य असल्यामुळं नक्की वाटतं की ती मोठे मोठे स शिखरं सर करेल आणि satara चं तर नाव मोठं करेलच. पण आज तिच्या बाबांचंही खरं तर नाव मोठं आहे साहित्य क्षेत्रात. आता साहित्य satara चं साहित्य संमेलन त्यांच्यामुळे होतं आहे.
ते म महामंडळाचे कोषाध्यक्ष आहेत, मसापचे कोषाध्यक्ष आहेत. पण मला नक्की वाटतं की काही दिवसांनी जेव्हा धैर्याचे वडील म्हणून त्यांची ओळख होईल, ती जगभर असणारी ओळख असेल असं वाटतं. ही त्या ह्या ओळखीपेक्षा ती ओळख खूप मोठी असणार आहे आणि त्या पाठीमागं त्यांचासुद्धा खूप मोठा सहभाग आहे. किंवा धैर्याची जी आई ज्योती कुलकर्णी आहेत त्यांचाही खूप मोठा वाटा ह्याच्यामध्ये आहे की आपल्या मुलांच्यावर संस्कार कसे व्हायला पाहिजेत, मुलांची आवड कशी असायला पाहिजे, त्या आवडीच्या मार्गावरून आपापल्या मुलांना कशा पद्धतीनं जायला पाहिजे याचं मार्गदर्शन किंवा त्यांच्या पाठीमागं कसं खंबीरपणे उभं राहायला पाहिजे हे विनोद कुलकर्णी आणि ज्योती कुलकर्णी यांच्याकडून खरं तर शिकायला पाहिजे. धैर्या, खरं तर तू आता आयडॉल बनलेली आहेस. अनेकांचं एक तुझ्याकडं बघून अनेकांना प्रेरणा मिळणार आहे की आता असं काहीतरी करायला हवं. तर सातारच्या महाराजांनी तुझे दोन्ही कौतुक केलेलं आहे, म्हणजे राजमान्यताही आता तुला मिळाली असं म्हटलं तरी हरकत नाही. तुझ्या सगळ्या पुढच्या मार्गाला मनापासून खूप शुभेच्छा देतो. तुझ्या त्याहीबरोबर तुझे जे गुरुवर्य आहेत ज्यांनी तुला मार्गदर्शन केलं, तुला ह्या सगळ्यांची जाणीव करून दिली, तुझ्यामध्ये ती जिद्द पेरली, त्या सर्वांनासुद्धा ह्या निमित्तानं मला वाटतं की अभिवादन केलं पाहिजे. मराठी मुलीमध्ये काय कमी असतं, कारण हे काहीही कमी नसतं, फक्त जिद्द आणि प प्रयत्न हे जोडीला दिले तर मराठी मुलगी काहीही करू शकते, हे धैर्या कुलकर्णीने इथं जाणवून दिलेलं आहे, सिद्ध केलेलं आहे असे मला वाटतं. तिच्या अजूनही तिचे जे गोल आहेत किंवा तिच्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या सगळ्या सुफळ संपूर्ण व्हाव्यात म्हणून आपल्या सर्वांच्यातर्फे तिला मी मनापासून शुभेच्छा देतो. तिच्या आईवडिलांचंही अभिनंदन करतो आणि आणखीन अशा संधी आम्हाला मिळवत की जे आमच्या साताऱ्याचं नाव जगाच्या विश्वावर, जगाच्या नकाशावर कुठंतरी धैर्या कुलकर्णीच्यामुळं झळकायला हवं असं व्हावं अशी इच्छा करतो आणि थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.